पैसा अनेकांकडे असतो, पण त्यांच्याकडे नसतं दातृत्व. दातृत्व हा एक असा दागिना आहे की तो फार कमी लोकांच्या जवळ आढळतो. असं दातृत्व असलेली माणसं कमी प्रमाणात का होईना पण या समाजात आहेत. राजकारणात मात्र अशी उदार अंतःकरणाची माणसं जवळजवळ दुर्मिळच. आपले खिसे कसे भरतील यासाठी अनेकांची धावपळ सुरू असते. त्यासाठी ते दुसऱ्याच्या खिशात हात घालायलाही मागे पुढे पाहत नाहीत. पण या राजकारणातही एक आधुनिक भगीरथ असल्याचे लोकांना दिसलं. घोटभर पाण्यासाठी त्रासलेल्या लोकांना या आधुनिक भगीरथानं पाणी दिलं आणि लोकांच्याही डोळ्यात कृतज्ञतेचं पाणी चमकलं. मोहोळ तालुक्यातलं पाटकुल हे गाव. इथल्या लोकांना आजही पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. मत मागायला येणारे प्रत्येक निवडणुकीवेळी आश्वासनं देऊन जातात, पण पाणी मात्र कुणीच दिलं नाही. रामदास चौरे या आधुनिक भगीरथाने मात्र आश्वासनाच्या आधीच लोकांना पाणी दिलं. रामदास चौरे हे आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर लोकांशी संपर्क साधताना त्यांना इथल्या महिलांची वेदना जाणवली. हंडाभर पाण्यासाठी त्यांची होत असलेली पायपीट, वनवन भटकंती याची जाणीव या चौरे यांना झाली. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आपल्याला निवडून द्या, त्यानंतर मी तुमच्या पाण्याची सोय करतो, असं काहीही न सांगता चौरे यांनी पाटकुलच्या माळी गल्लीत स्वखर्चाने एक बोर मारून दिला. इथल्या महिलांच्या चेहऱ्यावर समाधानाचं प्रसन्न आनंदी चांदणं फुललं. पण हे रामदास चौरे एवढ्यावर थांबले नाही. चोवीस तास पाण्याची उपलब्धता राहावी यासाठी त्यांनी पाण्याची एक टाकीही बसवून दिली. वर्षानुवर्ष घोटभर पाण्यासाठी ज्यांना संघर्ष करावा लागला होता त्यांच्या दारात चोवीस तासाच्या आत साक्षात गंगा अवतरली. ही गंगा पाहून इथल्या महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आश्वासन देऊन जाणारे आणि त्यानंतर पुढच्या निवडणुकीवेळीच उगवणारे अनेक नेते या गावाने पाहिले, पण कसलंही आश्वासन न देता पदरमोड करून महिलांच्या वेदना जाणून घेणारे रामदास चौरे यांच्यासारखे माणूसपण असलेला माणूस या गावाने पहिल्यांदाच पाहिला. रामदास चौरे यांनी इथं कुठला गट तट पाहिला नाही. हे लोक आपल्याला मतदान करतील न करतील अशीही शंका त्यांच्या मनात आली नाही. राजकारण करीत असताना त्यांच्यातलं दातृत्व कृतीत उमटलं. पाण्यासाठी वर्षानुवर्ष पायपीट करणाऱ्या महिलांच्या डोळ्यात मात्र रामदास चौरे यांच्या रूपानं दैवत्वाचं प्रतिबिंब उमटलं. पैसा सगळ्यांकडेच असतो, पण दातृत्व मात्र खूप कमी लोकांकडे असतं. म्हणूनच चौरे यांच्या दातृत्वाला लोकांनीही सलाम ठोकला. चांगल्या गोष्टीच्या पाठीमागे समाज नेहमीच उभा राहतो. रामदास चौरे यांच्याही पाठीमागे तो उभा राहील हे निश्चित.